ब्रिटिशकालीन स्थापित झालेल्या छत्री तलाव आणि दुसरे वडाळी तलाव आहे, ज्यामध्ये छत्री तलावाचा विकास करण्यात आला, तर वडाळी तलावाकडे प्रशासनाचे दुर्लक्ष झालेले दिसून येत आहे. आता वडाळी तलावात गवत, शेवाळ, वनस्पती मोठ्या प्रमाणात वाढल्याने या तलावात कमळाची फुले सर्वत्र वाढली आहे. या तलावाकडे पाहिले असता जणू काही कमळाची शेती निर्माण झाली का असे दिसून येते.
ब्रिटिशकालीन अमरावती शहरातील वडाळी तलाव आणि ब्रिटिशकालीन एकीकडे छत्री तलाव, अमरावती शहराच्या अगदी शेवटच्या टोकावर हे वडाळी तलाव वसलेला आहे. अतिशय जुन्या काळातील ब्रिटिशांच्या काळामधील हे वसलेलं तलाव, आता या तलावाची परिस्थिती थोडी वेगळी दिसत आहे. या संपूर्ण तलावाच्या पाण्याच्या वर आपण पाहू शकता कमळाची शेती तरी उगवली का असे थेट दृश्य आपण पाहू शकता. माझ्या बाजूला वडाळीचं तलाव हे सर्व परि सुपरिचित अमरावती जिल्ह्यासह दूर ठिकाणी सुद्धा परिचित आहे. आणि या तलावामध्ये आता पाणी तर आहे, मात्र त्या पाण्यावर अख्खं तलाव हे कमळाच्या शेतीने फुललं तरी काय असं चित्र आपण प्रत्यक्षात अनुभव घेत आहोत. शेकडोच्या संख्येने या ठिकाणी कमळांची फुले उमलल्यामुळे अनेक नागरिकांचं या ठिकाणी आकर्षण स्पष्ट दिसून येत आहे. मात्र कोरोनाचं सावट अद्याप संपलं नसताना या ठिकाणी नागरिकांना प्रवेश बंदी आहे. तर दुसरीकडे आपण माझ्या बाजूला पाहू शकता मनपाचं या ठिकाणी मनपाच्या वतीने वडाळी गार्डन तयार करण्यात आलं होतं. एकेकाळी अमरावती शहरातील नागरिकांची गर्दी आनंद लुटण्याकरिता आपल्या परिवारासह या वडाळीच्या बगीच्यामध्ये आगमन होत होतं. मात्र आता कोरोनामुळे हे सुद्धा बगीचा बंद झाला आहे. आपण पुन्हा या ठिकाणी असेच बोलू शकतो की आता खरोखरच कोरोना संपेल आणि संपूर्ण नागरिकांना पुन्हा बगीच्यामध्ये आणि या वडाळीच्या तलावातील कमलांच्या फुलांचं आनंद लुटण्याकरिता वेळ येईल का, ही सुद्धा आपल्याला काही दिवसानंतर स्पष्ट होईल. कॅमेरामन प्रदीप इंगोलेसह मी अजय शृंगारे, पाहत रहा विदर्भ न्यूज, अमरावती.
जिकडे तिकडे कमळच कमळ असे सुंदर दृश्य दिसून येत आहे. कोरोनाचे सावट असताना या ठिकाणी नागरिकांना प्रवेशबंदी करण्यात आली, मात्र तरी सुद्धा लहान मुले या ठिकाणी प्रवेश करून मासोळ्या पकडतात. अशा परिस्थितीत तलावात शेवाळ असल्यामुळे कोणी खोल पाण्यात पडला तर जीवितहानी सुद्धा होऊ शकते. याच तलावाच्या बाजूने मनपाचे स्वर्गीय हरिभाऊ कलोती बगीचा आहे. याच ठिकाणी एकेकाळी शेकडो अमरावतीकर कुटुंबासह आनंद व्यक्त करायला येत होते. मात्र आता कोरोनाचे सावट असल्यामुळे गेल्या दीड वर्षापासून बगीचा कुलूपबंद असल्यामुळे आता हाच बगीचा धुळखात पडला आहे. वडाळी तलाव आणि मनपा बगीचाची साफसफाई करायला मनपाचे दुर्लक्ष झाले आहे.